नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटोचे पापड कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. अगदी साधी आणि सोपी सरळ ही रेसिपी आहे. अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत असे टोमॅटोचे पापड आपले बनवून तयार होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. हे तांदूळ मी स्वच्छ निवडून घेतलेले आहे. आता हे तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तांदूळामधले मळकट पाणी निघेपर्यंत आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हलक्या हाताने चोळून हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे तांदूळ चोळून घ्यायचे आहे. आता या तांदूळामध्ये पाणी टाकून आपल्याला हे तांदूळ 2 दिवस 2 रात्र भिजत ठेवायचे आहे. तिसऱ्या दिवशी या तांदूळामधले पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि पुन्हा हे तांदूळ आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर हे तांदूळ आपल्याला उन्हामध्ये कडक वाळवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे तांदूळ वाळल्यानंतर आपल्याला गिरणीमधून बारीक दळून घ्यायचे आहे. आता आपल्याला इथे मी 3 टोमॅटो घेतलेले आहे. हे टोमॅटो मी बारीक चिरून घेणार आहे. आता ह्या टोमॅटोची बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी मी हे टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. त्यामध्ये थोडे पाणी टाकून आपल्याला टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची आहे. आता ही प्युरी आपल्याला पुरणाच्या चाळणीने गाळून घ्यायची आहे. टोमॅटोमध्ये जे बीज असतात ते चाळणीवर वरती राहून जातात आणि आपली चांगल्या प्रकारे प्युरी बनवून तयार होते. अशा पद्धतीने इथं मी टोमॅटोची प्युरी बनवून घेणार आहे. आता ही टोमॅटोची प्युरी मी एका ग्लासमध्ये काढून घेणार आहे. जितकी टोमॅटोची प्युरी असेल तितकेच मी इथं तांदळाचे पीठ घेणार आहे. 1 ग्लास टोमॅटोची प्युरीसाठी मी इथं 1 ग्लास तांदूळाचे पीठ घेणार आहे. अगदी बारीक दळलेले हे पीठ आहे. या टोमॅटोच्या पापडामध्ये मी नागली पापड मसाल्याची पुडी टाकणार आहे. आता एका ग्लासमध्ये मी हे पीठ काढून घेणार आहे. 1 ग्लास पिठासाठी 1 ग्लास टोमॅटोची प्युरी इथं मी वापरणार आहे. एका ग्लासमध्ये मी हे पीठ काढून घेणार आहे. एका ग्लासाचे माप इथं मी वापरणार आहे. नागली पापड मसाला देखील एका वाटीमध्ये इथं मी काढून घेणार आहे.
एका वाटीमध्ये आपल्याला डिंकाचे 5 ते 7 खडे घ्यायचे आहे. त्यामध्ये पाणी टाकून ते आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. डिंकाचे पाणी आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. 1 ग्लास तांदूळाच्या पिठासाठी 1 ग्लास टोमॅटोची प्युरी इथं मी वापरणार आहे. इथं मी जाड बुडाचे भांडे घेतलेले आहे. त्यामध्ये ही टोमॅटोची प्युरी आपल्याला ग्लास भरून टाकून घ्यायची आहे. टोमॅटोच्या प्युरीला आपल्याला चांगल्या प्रकारे उकळी येऊ द्यायची आहे. त्यासाठी वरतून आपल्याला झाकण ठेवायचे आहे. टोमॅटोच्या प्युरीला उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 2 चमचे नागेली पापड मसाला टाकायचा आहे. हा मसाला मार्केटमध्ये सहजपणे मिळतो. 2 चमचे मसाला आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि या प्युरीमध्ये हा मसाला चांगल्या प्रकारे आपल्याला चाटूच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा आहे. प्युरीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 ग्लास तांदूळाचे पीठ अशा पद्धतीने पसरून टाकायचे आहे आणि प्युरीचे पाणी वरती तांदळावर येईपर्यंत आपल्याला त्यावर ताट झाकायचे आहे. प्युरीचे पाणी पिठावर आल्यानंतर आपल्याला हे पीठ चांगल्या प्रकारे 5 मिनिटं हटून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने चाटूच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ चांगल्या प्रकारे हटून घ्यायचे आहे. त्यामध्ये गुठळी पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे पीठ इथं मी हटून घेतले आहे. आता चाटूला चिपकलेले पीठ पाण्याचा हात लावून आपल्याला काढून घ्यायचे आहे. या पिठावर आपल्याला थोडा पाण्याचा चिपकारा मारून आपल्याला हे पीठ 5 ते 7 मिनिटं वाफवून घ्यायचे आहे, शिजवून घ्यायचे आहे. वरतून आपल्याला झाकण ठेवायचे आहे. 7 ते 8 मिनिटं झाल्यानंतर हे पीठ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यासाठी एक सुती ओला कापड घ्यायचा आहे, तो आपल्याला पाण्याने ओला करून घ्यायचा आहे. त्यावर हे पीठ आपल्याला टाकायचे आहे आणि ओल्या कपड्याच्या सहाय्याने आपल्याला हे पीठ चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे आहे. हे पीठ सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे आहे. एका ओल्या कापडावर इथं मी हे पीठ काढून घेणार आहे. हे पीठ गरम गरम असतानाच आपल्याला चांगल्या प्रकारे हाताने मळून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने पीठ सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ चांगले मळल्यामुळे आपला पापड हा छान प्रकारे लाटला जातो. इथं मी डिंकाचे पाणी बनवून घेतले होते. आता डिंकाचे पाणी आपल्याला ताटाला आणि लाटण्याला लावून घ्यायचे आहे. त्यामुळे आपले पापड लाटण्याला आणि ताटाला चिपकत नाही. आता छोटासा पापडाचा गोळा घेऊन आपल्याला पापड लाटून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सर्व टोमॅटोचे पापड इथं मी लाटून घेणार आहे. छान प्रकारे लाटण्याने पातळ असे पापड आपले लाटले जातात. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. एकदा ही रेसिपी घरी बनवून बघा. टोमॅटोचे पापड हे खायला देखील फार स्वादिष्ट लागतात. अशा प्रकारे इथं मी पापड लाटून घेतले आहे. आता हे पापड आपल्याला एक दोडीवर टाकून घ्यायचे आहे आणि हे पापड आपल्याला उन्हामध्ये 1 ते 2 दिवस चांगल्या प्रकारे वाळवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सर्व पापड इथे मी लाटून घेणार आहे. सर्व पापड आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. आता मी तुम्हाला पापड तळून दाखवणार आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपले पापड फुलत आहे. छान प्रकारे आपले टोमॅटोचे पापड बनवून तयार झालेले आहे. पापड फुलत देखील छान आहे. अगदी खुसखुशीत कुरकुरीत असे पापड बनवून आपले तयार होतात. आपण ही रेसिपी एकदा नक्की घरी नक्की बनवून बघा आणि पापड कसे झालेत हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.